Child career English medium school and junior कॉलेजमध्ये बाल आनंद बाजार उत्साहात साजरा. नेवासा तालुक्यातील सलाबतपूर येथील नामांकित गुणवत्ता, संस्कार व संस्कृती जपणारी शाळा म्हणून नावलौकिक असलेली child career English medium school and junior कॉलेजमध्ये बाल आनंद बाजार उत्साहात पार पडलाय. या आनंद मेळाव्यामध्ये चिमुकल्या विद्यार्थ्यांनी पालेभाज्या, विविध प्रकारची फळे तसेच खमंग ढोकळा, इडली सांबर, वडापाव, ओली भेळ, सुकी भेळ, पाणीपुरी, पॅटीस, समोसा, मसाला पापड, पावभाजी, चहा, लस्सी, गोड मिठाई अशा प्रकारची दुकाने थाटली होती. विद्यार्थ्यांनी बाजारामध्ये विक्री करण्यासाठी स्वच्छ व ताजा भाजीपाला आणला होता व तो विकताना त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद ओसंडून वाहत होता. खरेदी विक्रीचे ज्ञान अवगत व्हावे, गणिती क्रियांचा व्यवहारात वापर व्हावा, नफा तोटा समजावा, मार्केटिंग स्किल डेव्हलपसाठी हा उपक्रम राबवला असल्याची माहिती संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक श्री सागर बनसोडे सर यांनी दिली आहे.
Child career English medium school and junior कॉलेजमध्ये या ठिकाणी बाल आनंद मेळावा या ठिकाणी आयोजित केला होता. तर हा शाळा वर्षभर या ठिकाणी विद्यार्थी अनेक उपक्रम राबवत असते. तसाच हा एक उपक्रम आनंद बाजार आज शाळेने आयोजित केला आणि या आनंद बाजारामध्ये अनेक खाद्यपदार्थाचे स्टॉल आपल्याला या ठिकाणी लावलेले दिसत आहेत. भाजीपाला आणि अन्य दुकाने या ठिकाणी चिमुकल्यांनी थाटलेले आहेत. तर या ठिकाणी हा आनंद बाजार आयोजित करण्याचा मुख्य उद्देश हा आहे की मुलांचं या ठिकाणी मार्केटिंग स्किल डेव्हलप व्हावं, हा उद्देश या ठिकाणी आहे. आणि या आनंद बाजारामध्ये विद्यार्थ्यांसह पालक, माता पालक यांचा या ठिकाणी उदंड असा प्रतिसाद लाभला, त्याबद्दल पालकांचा या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो.
या बाजारामध्ये अवघ्या 3 तासात एकूण 2,10,000 रुपयांची उलाढाल झाली असल्याची माहिती प्राचार्य श्री रवींद्र गावडे सर यांनी दिली आहे. सदर कार्यक्रम यशस्वीतेसाठी सौ छाया निकम, सोनाली सय्यद, सुप्रिया लिंबे, नीता परदेशी, छाया लालझरे, रेणुका गोरे, शाहरुख सय्यद, निलेश निधाने, संजय गरुटे, संतोष निकम, कैलास तांबे, अशोक मगर, विजय साळुंके यांनी विशेष परिश्रम घेतलेत.
चाइल्ड इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये child English medium school and junior college या ठिकाणी आज आनंद बाजार विद्यार्थ्यांच्या वेगवेगळ्या सुप्त गुणांना वाव मिळावा, त्यांना व्यावहारिक ज्ञान त्या ठिकाणी निर्माण व्हावं म्हणून आपण त्या ठिकाणी साजरं करत आहोत. आज भरलेला बाजार उत्कृष्ट अशा प्रकारचं पालकांचं मिळालेलं सहकार्य, माझ्या सर्व स्टाफचं मिळालेलं सहकार्य आपण या ठिकाणी करत आहोत. आमचं चाइल्ड इंग्लिश मीडियम स्कूल अतिशय सुसंस्कृत असं, त्याचबरोबर वेगळ्या पद्धतीनं मुलांना सुसंस्कृत शिकवणं ही काळाची गरज आज निर्माण झाली आहे. ती आम्ही आमच्या चाइल्ड इंग्लिश स्कूलमध्ये मार्फत त्या ठिकाणी प्रत्येकाला देण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करतो आहोत. आज प्रत्येक पालकाने या ठिकाणी भाग घेतलात, सहभाग घेतलात, विद्यार्थ्यांना स्वतःच्या पाल्याला भाग घ्यायला लावलात, त्याबद्दल मी विद्यालयाच्या वतीनं निश्चितच सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि अभिनंदन पण करतो आणि धन्यवाद.
स्टार्ट. आज या ठिकाणी child career English medium school Salabatpur या ठिकाणी विद्यार्थ्यांचा बाजार मेळावा करण्यात आला आहे. त्या मेळाव्यात आम्ही सगळीकडे बघितलं बाजारात तर खूप छान अशा पद्धतीने मुलांनी बाजारात भाज्या पाले अशा विक्रीस करण्यात येत आहे. त्याबद्दल आम्हाला मुलांबद्दल भारी वाटले.
मी आकाश कडू वाकचौरे, विद्यार्थीचा पालक आहे आणि आज child career English medium school याने आज जो काही चाइल्ड आनंद नगरी बाजार भरवलेला आहे त्यासाठी आम्ही इथे आलेलो आहे. पाहतो तरी ते त्यासाठी इतर अनेक पालकांचा, इतरही नागरिकांचा या आनंद नगरी बाजारला भरपूर प्रतिसाद भेटत आहे आणि त्यामध्ये आम्ही सहभागी आहोत. आणि हाच नाही तर यापूर्वी सुद्धा child career English medium school Salabatpur ही असेच अनेक उपक्रम राबवत असते. आणि दुसरं म्हणजे या आनंद नगरीच्या माध्यमातून विद्यार्थी पहिली दुसरी पासून ते चौथी पाचवी किंवा शाळेमध्ये दहावीपर्यंत असणं, ज्युनियर कॉलेजही आहे, विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञानाचे सुद्धा याच्यातून प्रचिती येते, त्यांना त्याच्यातून अनुभव येतो, व्यावहारिक ज्ञान येते. आणि मुलांना काय पाहिजे तरी याच्यातूनच विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञान सुरू होते. असे अनेक उपक्रम राबवतो, त्याबद्दल आम्ही या चाइल्ड करिअर इंग्लिश मीडियम स्कूलचे संस्थापक, शिक्षक, स्टाफ आणि त्यांचे आभार मानतो.
पालक म्हणूनच आलेली आहे इथं. तसंच चाइल्ड करिअरमधले शिक्षक आहे ना, मुलं घडवण्याचं काम खूप छान करीत पार पाडतात. त्यामुळे चाइल्ड करिअरच्या पूर्ण स्टाफचं आणि इथले शिक्षक वर्ग वगैरे सगळ्यांचे मनापासून आभार मानते. आणि आजचा कार्यक्रम एवढा छान ठेवल्याबद्दल त्यांचेही मनपूर्वक आभार मानते. आणि मुलं पण खूप ॲक्टिव्ह इथले मुलं, त्याच्यामुळं मनापासून धन्यवाद.
आजच्या या मेळाव्यात चाइल्ड करिअर शाळेच्या या मेळाव्यात फार फार पोरांना उत्सुकता दिसायला आली. त्यांचे पालकांनी त्यांचा चांगलाच सपोर्ट केला आहे. असे जर मेळावे भरलेत पोरांना काहीतरी नवीन शिकायला भेटतंय आणि सगळ्यांनी मिळून हा चांगला कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
हा आजचा हा मेळावा असं जर पोरांना नवीन नवीन काहीतरी शिकायला भेटतं, खेळ हे काहीतरी हे बिझनेस, काहीतरी दुकानदार, हे सगळ्यात त्यांच्या लक्षात येतं. शिक्षणच हे जर माणसाला महत्त्वाचं नाही आहे, त्याच्याऐवजी जे जगात चालतं, जे व्यवहारात चालतं, ते बी माणसाला म्हणजे पोरांना शिकायला भेटतं हे शाळेत. हा, हे सगळ्यांचे सगळं हे चाइल्ड करिअर शाळेच्या शिक्षकांचं फार फार आभार आहे. हे नवीन काहीतरी मार्गदर्शन करता हे मुलांचं, त्यांचं हे फार फार आभार आहे सगळं सर्व पालकांतर्फे.